रामकृष्ण हरी जय हरी. शुभ सकाळ दोस्तांनो. काय चाललंय माहिती का? आता चाललंय काम, उडदाचं काम चाललंय आपलं भरायचं. ही काय ट्रॅक्टर उडीदन गोवान्यान काढला काल उडीद बायांकडून. बारा बाया आणल्या होत्या खानवाटाच्या आणि मग उडीद काढला आता मस्तपैकी. आणि त्याला आता दिवसभर वाळवायचा आणि वाळवून बघू आता कसा विकतोय. कालचा बघ उडीद विकला आठ हजार तीनशेनी विकला. आता हे उडीद बी लय छान आहे बघा, बघा दिसतोय ना कसं काय उडीद या. मग याला थोडा वाळवायचा, उपणायचा, थोडा नीटनीटका करायचा आणि न्यायचा विकायला. काय होतं काड्या कुड्या असत्या ती, मग थोडासा मार बसतो ना विकायला. मग त्याच्यामुळं जरा थोडंसं आता सकाळ सकाळ म्हणलं ट्रॅक्टर
काय चाललंय तुमचं?
उडीद वाळवायचं चाललंय.
उडीद
उडीद वाळवायचं चाललंय.
किती झाला?
उडीद झाला
होय,
सात गोण्या झालाय काल.
सात गोण्या. होय, काय मग आता लय अजून एकरभर राहिलाय का नाही काढायचा?
पावणे अकरातच झालाय सात गोण्या.
हा, पाऊण एकरातच. मामा गेल तर दिंडीत उडीद पेरून नुसतं.
हा
तुम्ही म्हणलं दिंडीत, म्हणलं उडीद पेरलं की गेलता निघून, आहे का नाही?
हा वारीत गेलतो उडीद पेरून,
उगावलाय का नाही ती पण म्हणजे उगावला होता,
बघितलं नाही पण बघा देवाची करणी नारळात पाणी.
उगावला होता. कसं काय तसं तेव्हा देवालाच कशाला लावता देवाला करणे करायला, आपलीच म्हणा. मग आता कुठं न्यायचं या?
आता नाही कर्जतला.
कर्जतला बाई.
हम्म दिंडीत जायच्या अगोदर पेरला आणि वारीत गेलो मावळीच्या वारीत.
हम्म, हे काय टाकलं कागदाव,
बाहेर तणनाशक मारलं आणि
कागदाव टाकलाय वाळायला आता. तर वाळवायचा हे करायचा.
तणनाशक मारलं बाहेर,
आणि ह्याला काय नाही लय नाहीच ह्याला आपदायचं, थोडं आपलं वाळवायचं आणि उद्याच्याला संध्याकाळपर्यंत परत पिशव्या भरायच्या की न्यायचं लगेच.
थोडा हे करायचा दुपारपर्यंत आणि थोडा उपणून
हम्म, यंदा उडदाचं पापड भरपूर मिळत्याला बरं का, का तर घरचाच उडीद आहे, डाळ पण मिळेल, अख्खा उडीद पाहिजे अख्खा उडीद मिळेल. आपला कसं गावरान उडीद आहे त्याच्यामुळं डाळ बी आहे, डाळ पण मिळेल उडदाची, पापड
कसं काय उडी बघा.
पापड पापड पण भेटेल.
एक पण फुटला नाही, काय नाही काय नाही, लय क्लिअर झालाय माल. माल पण लय भारी होतोय त्या मशनीने.
लय मस्त झाला होय. हा
माल पण लय भारी होतोय त्या मशनीने, का?
हा, मशिनीने माल लय भारी होतो या.
हम्म. आमच्या गौराबाई चालले तिकडे, महालक्ष्मी असतात ना, ते महालक्ष्मीची तयारी चालली त्यांची.
हा.
ह्या इकडं जा तिकडं जा जा येणारी ती तुळशी बाग आहे तिकडं पुण्याला दोघ जण. त्याचं बी चाललंय बाजरी काढायचं करायचं.